नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. आणि तुम्ही थंबनेल तर नक्कीच पाहिलं असेल की फक्त 30 रुपयात जेवण तिथे मिळते आणि आज मी त्या ठिकाणी चालली आहे. तर जेवणाची क्वालिटी उत्तमच आहे. मी या अगोदर पण तिथं जेवली आहे आणि आज तर आहे बुधवार, त्याच्यामुळे आज तिथे अजून बरीच गर्दी असते. ती कशासाठी ते पण मी तुम्हाला सांगेन. पण 30 रुपयामध्ये जेवण कुठे मिळणं इम्पॉसिबल आहे काय, म्हणजे नाहीच. 30 रुपयात काय येतं यार, आजकाल वडापाव पण 20-25 रुपयाला मिळतो. तर चला आपण जाऊया त्या ठिकाणी. आणि नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, त्यांना थोडाफार काहीतरी उपयोग होईल, कोणी बॅचलर वगैरे असतील तर. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओसाठी.
तर आम्ही गेलेलो दुपारी 1:30 वाजता, कारण यांचा टायमिंग जो आहे तो 12 वाजल्यापासून दुपारी 2:30 वाजेपर्यंत आहे. पण ते 3 वाजेपर्यंत चालू ठेवतात, कारण बरेच दुकानदार वगैरे जे कामगार वगैरे आहेत तेही जेवायला जातात दुपारी. तर साधारण 3 वाजेपर्यंत पोळी भाजी केंद्र चालू असते. तर हा एरिया आहे कुमठेकर रोड, पेशवाई क्रिएशन म्हणून एक मोठं पैठणीचं शॉप आहे. तर चित्रशाळा चौक, लक्ष्मण भुवन मंगल कार्यालय आणि तिथेच ही श्री स्वामी समर्थ पोळी भाजी केंद्र हे चालू आहे. तिथे तुम्ही टायमिंग बघू शकता, दुपारी 12 ते 2:30 वाजेपर्यंत आहे, पण 3 वाजेपर्यंत चालू असते. आणि हो, इथं जेवण फक्त 30 रुपयामध्ये मिळतं. पण एक म्हणून मी प्रामाणिक विनंती करेन की इथे खरंच ऑनलाईन वगैरे सेवा काही पेमेंटसाठी उपलब्ध नाही आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त कॅश घेऊन जायची आहे. आणि आता तुम्ही पाहूच शकता की इथं गर्दी किती आहे आणि जर प्रत्येकजण 30 रुपयासाठी 100-200 रुपये देऊ लागला तर खरंच समोरचा माणूस तरी ते कुठून आणणार आणि एक चिडचिड होते. त्यामुळे सुट्टे पैसे द्या, सुट्टी कॅश पैसे घेऊन जा आणि हे जे चांगलं काम करतायत त्याच्यामध्ये आपण देखील त्यांना ते सहकार्य करूया. या श्री स्वामी समर्थ पोळी भाजी केंद्राचे सर्वेसर्वा आहेत श्री अनिल आपटे आणि त्यांनी लॉकडाऊनच्या अगोदर म्हणजे 2019 पासून ही सेवा चालू केलेली आहे आणि ती आजपर्यंत अगदी व्यवस्थित सुरळीतपणे चालू आहे आणि रोज शेकडो लोक या सेवेचा फायदा घेत आहेत. सोबतच या पोळी भाजी केंद्राची जी सगळी व्यवस्था आहे, ते जे जेवण वाढतायत हे दादा श्री अनिल उत्तेकर ते पाहत आहेत आणि हे स्वतः जातीने लक्ष घालतात या सगळ्यामध्ये आणि उत्तमरित्या ही सगळी व्यवस्था आपल्याला पुरवली जाते. त्यामुळे आणि अगदी मी म्हणेन घरगुती पद्धतीचं जेवण आहे, खूप छान आहे. एकदा नक्की आवर्जून जाऊन या.
पोळी भाजी केंद्र आठवड्याचे 7ही दिवस चालू असते, एकही दिवस सुट्टी नाही आहे, म्हणजे रविवारी देखील वगैरे सुट्टी नाही आहे. त्यामुळे तुम्ही केव्हाही जाऊ शकता. आणि ज्या दिवशी सुट्टी वगैरे ते घेणार असतील किंवा बंद असेल त्या दिवशी ते अगोदर 8 दिवस याची कल्पना सर्वांना देतात की बंद राहील वगैरे, आणि सर्वजण तेवढं सहकार्य देखील करतात त्यांना. सहज जरी विचार केला ना तरी प्रत्येकाच्या मनात विचार येतो की 30 रुपयामध्ये काय जेवण देत असणार आहे. पण मी एक प्रामाणिक म्हणून सांगेन की अजिबात जेवणाच्या क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. तुम्हाला ते वाटणारं देखील नाही हे 30 रुपयात जेवण आहे, एवढी चांगली क्वालिटी आहे जेवणाची. आणि इथे आठवड्याचे 7ही वार अलग अलग मेनू असतो. दर बुधवारी तुम्ही इथे जाल तर तुम्हाला इथे पावभाजी आणि मसाले भात हा मेनू ठरलेला असतो. सोबतच यावेळी इथे चिक्की देखील होती आणि खूप छान टेस्ट होती जेवणाची. त्यामुळे खरंच मी सांगेन जे काही तुमचे मित्रमंडळी असतील, बॅचलर वगैरे राहत असतील, त्यांना मेस वगैरे काही लोकांना सगळ्या गोष्टी अफोर्डेबल नसतात, त्यामुळे त्यांना जरी परवडत वगैरे नसेल तर एकदा नक्की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि काही गरजूंना गरज असेल त्यांना तर या सेवेचा त्यांना फायदा घेता येईल. सोबतच मी सांगेन की फक्त कमी प्राईज आहे म्हणून असं नाही किंवा आपल्याला बाहेरची राईस प्लेट परवडणार नाही असं पण नाही, पण एकदा प्रत्येकाने इथं जेवून बघा, कमी प्राईजमध्ये या सेवेचा आनंद घ्या. जेवण खरंच खूप उत्तमरित्या आहे इथे. तुम्हाला इथे पार्सल सेवा देखील उपलब्ध आहेत. सोबतच तुम्ही तुमचा टिफिन आणून जरी पार्सल घेतलात तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला या दोन्ही सेवा इथं उपलब्ध आहेत. तुम्हाला जर एक्स्ट्रा जेवण पाहिजे असेल तर मग त्याचे तुमच्याकडनं चार्जेस आकारले जातात, पण बाकी जेवण आहे जे प्लेट ते 30 रुपयामध्ये जेवण आहे.
यायचं तुम्ही पायाने चालत यायचं 20 वर्ष. घ्या काका, पण करतोय हे सगळं.
म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर.
आणि आणि हो, आणि आपण ही सेवा देतोय. आपण ह्यामध्ये काही कमवत नाहीये. आपण एक स्वामी समर्थ सेवा म्हणून देतोय आपण सगळं. यामध्ये आपला काही स्वार्थ नाही, काही नाही, काही नाही. आपण UPSC MPSC लोक आहेत ना आपली मुलं, त्यांना ह्याचा फायदा मिळतो.
हां हां.
त्या बिचाऱ्यांना पैसे नसतात, त्यांना ही सेवा मिळते, त्यामुळे आपण त्यांची सेवा करतो. इतर लोकही येतात, आपले दुकानदार येतात, दुकानाचे कामगार असतात, तेही येतात, तेही जेवतात. त्यानंतर हमाल लोक असतात, त्यांना पैसे नसतात त्यांच्याकडे तेवढे बाहेर राईस प्लेट खायला, त्यांना 80-90 रुपयाची राईस प्लेट खायला पैसे नसतात. हे आपण सगळी सेवा करतो आणि यातून आपण हे सगळं करतो.
एवढंच नाही, आमच्यासारखी जी लोकं असतात जेवण ते चांगलं असतं, कमी असं नाही की आम्ही अफोर्ड
हां,
नाही, बरोबर.
नाही करू शकत, बट हेल्दी जेवण असतं म्हणून यायला.
आणि आपलं जेवण हे घरगुती जेवण असतं, घरगुती जेवण असतं, घरगुती जेवण असतं आपलं. आणि आपण हे सगळं सेवा देतो. आपली मुलं सगळी, आपल्या मुलांची तक्रार काय नसते. 400 मुलाची तक्रार नसते. मुलं मुली 200-250 मुली असतात, 200 मुलं असतात, त्यांची काही तक्रार नसते. तेवढं सुंदर एक त्यांचं एक प्रसन्न वातावरण असतं आपल्याकडे सगळं.
बंद कधी असतं मग? म्हणजे पूर्ण आठवडा
बंद कधीही नसतं. हो हो, वर्षाच्या 12 महिने चालू असतं आपलं सगळं. काय घरगुती कार्यक्रम आमचा असला तरच आम्ही कधीतरी बंद करतो, पण त्यांना 8 दिवस आधी सूचना देतो आम्ही की आज बंद आहे, थोडंसं सहकार्य करा, आणि लोक सहकार्य करतात.
तरच बंद. हो हो, गरमच होतं जेवण.
शेवटपर्यंत गरम देतो लोकांना जेवण. बाहेर हॉटेलमध्ये असं मिळत नाही एवढं गरम जेवण. आपण 30 रुपये देतो म्हणजे काही देतो असं नाही. लोकांची आपण प्रतिक्रिया घेऊ शकता तुम्ही.
इथे आपण लोकांना देखील विचारल्यावर काही जणांकडून कळालं की आम्ही गेले 4-5 वर्ष इथे येतोय, रेग्युलर जेवण करतोय आणि जेवणाची उत्तम क्वालिटी आहे, घरगुती पद्धतीचं जेवण आहे.
घ्या. काय नाही
पण बऱ्याचदा कसं होतं की जेवताना वगैरे आपण व्लॉग शूट करणं वगैरे काही जणांना नाही आवडत, त्यामुळे मी इथे सगळंच नाही घेऊ शकले.
वाट्या घ्या.
पण खरंच उत्तम जेवण आहे, एकदा नक्की जाऊन बघा. सोबतच या सेवेमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल, म्हणजे जसं की आपला वाढदिवस असतो किंवा आपण कुठेतरी दान करतच असतो, तर अशा वेळी पण जर तुम्ही काही तुमची इच्छा असेल तर तुम्ही यांना देणगी स्वरूपात किंवा अजून कोणत्या पद्धतीने तुम्ही यांना मदत करू शकता.
रोज 12 ते 2:30 ना?
12 ते 2:30 मध्ये 3 पर्यंत ठेवतो आपण. कामगार लोक येतात ना काही, त्यामुळे आपण ठेवतो.
हां हां, लेट.
कामगार लोकांची काही 3 वाजता सुट्टी होते, त्यामुळे ठेवावं लागतं.
हा, उचलता येत नाही. दादा, हे घे.
या पोळी भाजी केंद्राच्या दोन शाखा आहेत, एक जी आपण ही पाहतोय ती आणि दुसरी आहे ती सहकार नगरमध्ये. तिथंही same day same menu same प्राईजमध्ये असतो, सेम टाईम. ती पण आपण एकदा पाहू.
ठीक आहे सेंटर.
सहकार नगरला तिकडे पण असंच जेवण 30 रुपयातच.
हो हो, सेम सेम, काही फरक नाही, सेम.
सहकार नगरला कुठे?
सहकार नगर, सातव हॉल, शिंदे हायस्कूलच्या शेजारी, गौरीवाड्याच्या समोर.
तिकडे पण आठवडा चालूच असतं.
हो हो, अखंड.
तर असा होता हा श्री स्वामी समर्थ पोळी भाजी केंद्राचा व्हिडिओ. आणि त्यांच्या सहकार नगरचं जे पोळी भाजी केंद्र आहे तिथं देखील मी त्यांची लवकरच परमिशन घेऊन तोही व्हिडिओ बनवेन तुमच्यासाठी. आणि एकदा नक्की आवर्जून गरजूंपर्यंत, तुमच्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. एकदा आवर्जून या मेसला भेट द्या हेच मी तुम्हाला सांगेन. तुम्हाला काही मदत करायची असेल तर देणगी स्वरूपात ती देखील तुम्ही इथे करू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.